बघा, एका धातूच्या 200 ग्रॅमच्या मिश्रणामध्ये झिंक आणि कॉपरचे प्रमाण 5:3 आहे. जर त्या मिश्रणामधील झिंक आणि कॉपरचे प्रमाण 3:5 करायचे झाल्यास मिश्रणात एकूण किती ग्राम कॉपर टाकावं लागेल असा प्रश्न. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या स्पर्धकांनी विचारल्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा सर? एका धातूच्या 200 ग्रॅमच्या मिश्रणामध्ये झिंक आणि कॉपरचं प्रमाण 5:3 आहे. धातूचं मिश्रण 200 ग्रॅम, लक्ष द्या. आणि या मिश्रणात लेकरांनो गणित म्हणते झिंक आणि कॉपर, इथं लिहा झिंक, इथं लिहा कॉपर, यांचं प्रमाण 5:3, याचा अर्थ 5:3 ह्या प्रमाणामध्ये हे मिश्रण आहे. प्रत्यक्षात या 200 ग्रॅमच्या मिश्रणात झिंक किती, कॉपर किती काढण्यासाठी नेहमीप्रमाणे चलपद यक्स वापरा. लेकरांनो लक्ष द्या. ओके, 5x अधिक 3x समोर हे एकूण मिश्रण 200 ग्रॅमचं. लेकरांनो लक्ष द्या. ही बेरीज 8x समोर 200 ग्रॅम, यक्सला एकटं करा, 200 ग्रॅमकडे जाताना हे 8 आता भागीला स्वरूपात लिहावे लागतात आणि 25 गुणिला 8 म्हणजे 200 होतात. यक्सची किंमत 25 ग्रॅम एवढी आली. आल्या यक्सची किंमत ह्या गुणोत्तरात जसं की 5 गुणिला 25 हे उत्तर ग्रॅममध्ये आहे, 25 5 125 ग्रॅम एवढं झिंक या मिश्रणामध्ये समाविष्ट आहे. आणि 3x मध्ये आल्या एक्सची किंमत अर्थात 25 ग्रॅम, 3 गुणिला 25 ग्रॅम, याचा अर्थ 75 ग्रॅम एवढं कॉपर वरील मिश्रणामध्ये आहे. ओके, लक्ष द्या, गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं. आता गणित म्हणते जर त्या मिश्रणामधील झिंक आणि कॉपरचं प्रमाण 3:5 करायचं तर मिश्रणात किती ग्राम कॉपर टाकावं लागेल. ओके लेकरांनो लक्ष द्या, इथं झिंक इथं भागीला स्वरूपात कॉपर मांडा. ओके, हे भागीला स्वरूपात का मांडायचे लेकरांनो? उदाहरणार्थ झिंक आणि इथं कॉपर. ओके, याच्यामध्ये झिंक आहे 125 ग्रॅम, कॉपर आहे 75 ग्रॅम. हे दोन पदं सुद्धा एकमेकाला भागीला आहेत आणि भागीला असलेल्या संख्या आपण अंश आणि छेद या स्वरूपात लिहित असतो. ओके, एखाद्या वेळेस तुम्हाला जर विचारलं बाबा 125 छेदस्थानी 75 ह्या संख्याचं वाचन करा, 125 भागीला 75 असं आपण करतो आणि 125 आणि हे 75 असे जरी लिहिले तरी इथं जर का दोन टिंबे असतील तर ह्या दोन संख्या ही दोन पदं परस्परांना भागिलेच असतात. ओके, हे झिंक आणि कॉपर यांची गुणोत्तर परस्परांना भागीला आहेत, म्हणून अशा पद्धतीची भागाकाराच्या रूपात मांडणी. लेकरांनो झिंक आहे 125 ग्रॅम, मांडा इथं 125 ग्रॅम. लेकरांनो लक्ष द्या, कॉपर आहे 75 ग्रॅम, मांडलं सर 75 ग्रॅम. आता गणितानं प्रश्न असा केला की झिंक आणि कॉपरचं प्रमाण 3:5 करायचं, तर मिश्रणात एकूण किती ग्राम कॉपर टाकावं? मग उदाहरणार्थ मिश्रणामध्ये x ग्राम एवढं कॉपर टाकावं असं आपण गृहीत धरू, म्हणजे 3:5 हे प्रमाण होईल. ओके, समोर हे होणार 3:5 प्रमाण. आता करायचं काय, या 5न या पदाला, या 3न या पदाला त्रेराशिक पद्धतीनं गुणायचं. ओके, अर्थात 5चा गुणाकार 125 सोबत, लेकरांनो लक्ष द्या, समोर या 3चा गुणाकार 75 अधिक x सोबत, हे ग्राम आहेत एवढं लक्षात ठेवा. ओके, लक्ष द्या, 5 गुणिला 125 ही पद डावीकडे अशीच, 3 आतील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार 3 5 15, 3 7 21 आणि 1 22, अधिक स्वरूपात 3 गुणिला x 3x, हा गुणाकार करावाच लागतो. 5 5 25, 2 5 2 10 2 12, 1 5 1 5 आणि 1 6 बराबर 225 अधिक 3x. Okay, आता लेकरांनो या 225चा प्रवास बघा, 625कडे येताना ते वजा स्वरूपात असे मांडावे लागतात आणि ही वजाबाकी 400 समोर एकटे 3x. आता 400 कडे येताना हे 3 भागीला स्वरूपात समोर एकटे x आणि हा भाग बघा, लक्ष द्या, 400 इथं मांडा, भागीला 3 करा. हे तुम्हाला समजावं, इथं 1/3 का याचं निरूपण द्या सर, लक्ष द्या मित्रांनो. 3 1 3, खाली उरला 1, वरचा 0 आला खाली, परत 3 तिरी 9 झाले सर, खाली परत 1 उरला, हा 0 आला खाली. ओके, आता परत 3 तिरी 9, परत खाली 1 उरला, 1ला 3 भाग जात नाही म्हणून इथं दशांश चिन्ह घ्यायचं का? चालते, उत्तर दशांश अपूर्णांकात येईल. मात्र 133 आणि 1/3 कसे, तर हे उरलेली बाकी अंशात आणि 3 छेदामध्ये असलेले भाजक, याचं अर्थात या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक रूपांतरण केलं म्हणजे 400 छेदस्थानी 3 येते. ते करायचं कसं, छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये 1 मिळवा आणि छेद जसाच्या तसा. ही तऱ्हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची. प्रश्नामध्ये झिंक आणि कॉपरचं प्रमाण 3:5 करायचं झाल्यास मिश्रणात एकूण किती ग्राम कॉपर टाकावं? लेकरांनो 133.1/3 ग्राम हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या स्पर्धकांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.